अमरावती महानगरपालिकेच्या वतीने पावसाळ्यापूर्वी शहरातील मोठे व लहान नाले स्वच्छ करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. दिनांक 22 मे 2025 रोजी महानगरपालिका आयुक्त सचिन कलंत्रे यांनी काँग्रेस नगर, भूमिपुत्र कॉलनी, श्री अंबादेवी परिसर, HVPM, कठोरा नाका रोड आणि जिजाऊ नगर भागातील सुरू असलेल्या नालेसफाई कामांची पाहणी केली आहे. त्यांच्यासोबत अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक, सहाय्यक आयुक्त भूषण पुसतकर, नियंत्रण अधिकारी डॉक्टर अजय जाधव, उपअभियंता प्रमोद इंगोले, अतिक्रमण पथक प्रमुख योगेश कोल्हे व इतर अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. महानगरपालिका क्षेत्रात एकूण 18 मोठे आणि 22 लहान नाले असून मार्चपासून जेसीबी, पोकलेन व स्पायडर मशीनच्या सहाय्याने सफाईचं काम हाती घेण्यात आलंय. ज्या ठिकाणी मशीन पोहोचू शकत नाही, त्या अरुंद नाल्यांमध्ये मनुष्यबळाद्वारे व आवश्यक सुरक्षा साधनांच्या सहाय्याने सफाई केली जात आहे. महानगरपालिका आयुक्त कलंत्रे यांनी संबंधित विभागांना 31 मे पूर्वी सर्व नाले स्वच्छ करण्याचं स्पष्ट निर्देश दिले आहेत. तसेच पूर्वी व नंतरची छायाचित्रे घेऊन कामाचे दस्तऐवजीकरण करण्यात येत आहे. दररोज कामाचा आढावा घेण्यात येत असून स्वच्छतेचं निरीक्षण आयुक्त स्वतः करतायत. पावसाळ्याच्या काळात नाले तुंबल्यास पूरस्थिती उद्भवू शकते, याची शक्यता लक्षात घेऊन ही कारवाई महत्वाची आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी नाल्यांमध्ये कचरा न टाकता सहकार्य करावं, असे आवाहन आयुक्त सचिन कलंत्रे यांनी केलं. Bureau report, RCN news.